नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी येते आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, कांदा निर्यात बंदी अखेर मागे. कारण काय घेतली, कशामुळे घेतली आणि निवडणुकीपुरती मागे घेतली का, त्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचा फायदा होणार का, कांद्याच्या भावात वाढ होणार का? त्याच मित्रांनो या ठिकाणी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी काय त्या संदर्भात म्हटलं आहे, सविस्तर संपूर्ण सा-, स्वा अपडेट महत्त्वाची अपडेट आहे आणि शेतकऱ्यांनी सावधा सावधानाची भूमिका या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. काय त्या संदर्भातील महत्त्वाची बातमी सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी बघणार आहोत. करू शकता, कांदा निर्यात बंदी अखेर घेतली मागे, वाढले दर चौसष्ट रुपये प्रति किलो निर्यातीला मान्यता देण्यात आलेली आहे. कुठे, कधी आणि कशी, संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघा. नंतर तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. स्क्रीन होऊ शकता, कांदा निर्यात बंदी अखेर घेतली मागे, वाढले दर चौसष्ट रुपये किलो प्रति किलोने निर्यातीस मान्यता. नवी दिल्ली Nashik केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी हटवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्यातील लाल कांद्याची पाचशे पन्नास डॉलर प्रति टन आणि त्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क असे एकूण किमान सातशे सत्तर डॉलर प्रति टन दराने म्हणजेच प्रति किलो चौसष्ट रुपये दराने निर्यात करता येणार आहे. निर्यात बंदी हटताच शनिवारी कांद्याच्या दरात प्रति क्विंटल सरासरी पाचशे रुपयाची वाढ झाली असली तरी शेतकऱ्यांनी सावध भूमिका व्यक्त केली आहे. कांदा पट्ट्यात होणाऱ्या मतदानापूर्वी हा निर्णय घेतल्याची चर्चा रंगली आहे. शेतकऱ्यांचं या ठिकाणी योग्यच आहे, कारण की या सरकारने काय केलं आहे, अगोदर या ठिकाणी निर्यात बंदी केली दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कांदा निर्यात बंदी कायम होत असल्याचा निर्णय घेतला. पुन्हा एकदा त्यांनी एकतीस मार्च नंतर नंतरही कांदा निर्यात बंदी कायम ठेवली. आता मतदानाची वेळ आलेली आहे आणि सर्वसामान्यांचं मतदान कसं मिळावं यांना या ठिकाणी अगोदरच माहिती आहे आणि परंतु आता या ठिकाणी शेतकरी सावध झालेला आहे. शेतकऱ्यांना माहिती आहे हे आपला निर्णय कसे बदलते, एका रात्रीत निर्णय यांचे होतात, परंतु कांदा निर्यात बंदी उठा उठवा असं वारंवार शेतकरी म्हणत असताना देखील यांनी निर्यात बंदी उठवली नाहीच. परंतु अशा वेळी ऐनवेळी आता या ठिकाणी निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय जरी घेत असले तरी शेतकऱ्यांना या ठिकाणी पूर्णतः माहिती आहे कसं यांना या ठिकाणी असा कसा निर्णय यांनी घेतला आणि कशामुळे यांनी हा निर्णय घेतला असेल. कांदा पट्ट्यात होणाऱ्या मतदानापूर्वी हा निर्णय घेण्याची चर्चा सध्या रंगली आहे. यंदा रब्बी हंगामात कांद्याचे एकशे एक्क्याण्णव लाख टन उत्पादन अपेक्षित असून खरीपातील उत्पादकांचा अंदाज पंचावन्न लाख टनाचा आहे. दर महिन्याला कांद्याला देशांतर्गत सरासरी सतरा लाख टनाचा खप होतो.
केंद्राच्या पथकाने lasalgaon बाजार समिती एप्रिलपासून स्थित स्थिर असलेले कांद्याचे दर अहमदनगर, Nashik, सोलापूरमध्ये जाऊन रब्बीच्या हंगामातील कांद्याच्या पिकाची हंगामातील या ठिकाणी कांद्याच्या पिकाची केलेली पाहणी तसेच व्यापारी शेतकरी चाळी केंद्रीय भांडार आणि गोदामातील साठ्याची माहिती घेतली. चौथा टप्प्यात तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत होणाऱ्या कांद्याची हानीची या ठिकाणी बघितलं जोखीम बाब लक्षात घेऊन मुबलक उपलब्धतेच्या आधारे आठ डिसेंबर दोन हजार तेवीसपासून कांद्याच्या निर्यातीवर घेतलेली सर्व प्रकारची बंदी हटवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आठ डिसेंबर दोन हजार तेवीसपासून कांद्याच्या निर्यातीवर घातलेली सर्व प्रकारची बंदी हटवण्याचा निर्णय सध्या घेण्यात आलेला असल्याची माहिती आहे. केंद्र सरकारने दिली विनंतीला प्रतिसाद. केंद्र सरकारने अखेर शुक्रवारी तीन मे कांदा निर्यात बंदी हटवण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. कांदा निर्यातीवर आता चाळीस टक्के शुल्क लावून निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारने आभार मानले आहे. मुख्यमंत्री तसंच अजित पवार आणि आपण मिळून सरकारचा निर्यात बंदी हटवण्याची विनंती केली होती आणि त्याचा प्रतिसाद मिळाला असं फडणवीस या ठिकाणी यांनी म्हटलं आहे. कांदा निर्यात बंदी हटवली, परंतु ही कायमची हटवली का असा प्रश्न शेतकरी बांधवांचा आहे. कारण निवडणुकीपुरते तुम्ही शेतकऱ्यांचा होता आणि निवडणूक झाल्यानंतर तुम्ही व्यापाऱ्यांचे दलालांचे होतात सरकार, असं या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न असताना देखील शेतकरी ओरडत होता वारंवार, कांद्याचे या ठिकाणी निर्यात बंदी हटवा, कांद्याचे भाव वाढवा, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघत नाही, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, आसमानी सुलतानी संकट शेतकऱ्यावर आलं, तरी हे सरकार त्यावेळेस ऐकलं नाही आणि आता निर्यात बंदी उठवा आणि उठवली आणि आम्हाला मतदान करा असं यांचं या ठिकाणी आता होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकरी बांधवांनो आपण स्वतः समजून घ्यावं, स्वतः निर्णय घ्यावा, ही महत्त्वाची विनंती आहे. आणि तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं वैयक्तिक मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद.